सर्वांनी आपल्या राहत्या ठिकाणी 2 मिनिटं स्तब्ध उभं राहायचं आहे. आवाज थोडा एक्स्ट्रा कर. पवार काकांना विनंती आहे की कृपया ते विचारपीठावरती यावे. आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, या वडाळ्याच्या मातीत जी व्यक्ती जन्माला आली, ज्या व्यक्तीने आपला प्रवास औरंगाबादच्या मिलिंद महाविद्यालयातून सुरू केला, ते भीम सेना मित्र मंडळ, नंतर तरुणांच्या आणि बहुजनांच्या न्याय हक्कासाठी लढणारी युथ रिपब्लिकन आणि त्याचं रूपांतर 2012 साली हे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षामध्ये ज्या व्यक्तीने केलं, जी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये जो सफर त्यांनी तय केला, पण तो सफर करत असताना सुद्धा आपली माती, आपला वडाळा, आपला विभाग, आपली वाडी म्हणजे महात्मा फुले वाडी ज्या व्यक्तीने कधी सोडली नाही आणि आज ज्यांच्यासाठी म्हणून आपण सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून आज सकाळपासून इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात आणि ज्यांचं नाव फार अभिमानाने, गर्वाने आणि स्वाभिमानाने मी माझ्या नावापुढे लावतो असे माझे वडील संघर्षनायक भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे, कालकथित आमचे नेते पॅन्थर भाई संगारे, पद्मश्री कालकथित पॅन्थर नामदेवदादा ढसाळ आणि थोड्याच दिवसाआधी ज्यांचं निधन झालं ते आंबेडकरी चळवळीचे नेते, ज्यांच्या लेखणीतून खऱ्या अर्थानं नामांतराची चळवळ उभी राहिली आणि भाई जेव्हा मराठवाडा विद्यापीठामध्ये शिकत होते त्यावेळेस जे नेतृत्व सर्वप्रथम भाईंनी स्वीकारलं ते म्हणजे गंगाधर गाडे सर. या सर्व नेत्यांच्या, क्रांतिकारी नेत्यांच्या पवित्र स्मृतीस, क्रांतिकारी स्मृतीस मी त्रिवार अभिवादन करतो, जय भीम करतो. आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणीच उभं राहून त्यांना मूकश्रद्धांजली आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. सगळ्यांनी 2 मिनिटं शांत राहून या नेत्यांच्या पवित्र स्मृतीस आपल्याला अभिवादन करायचं आहे.
साधू साधू साधू. मी आजची ही जाहीर अभिवादन सभा आणि संगीतमय आदरांजलीचा हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. मी आपल्या सर्वांना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षातर्फे ज्या ज्या संघटनांमध्ये, मंडळांमध्ये मी काम करतो त्या सर्व संघटनांच्या मार्फत, वैयक्तिक संसारे कुटुंबाच्या मार्फत आणि भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे यांचा मुलगा या नात्याने मी आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, माता भगिनींचं, तरुणांचं मी हात जोडून आभार मानतो की आमच्या कुटुंबाच्या सुखादुखामध्ये आपण सदैव उभे असता आणि हीच प्रेरणा आमच्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला भेटते की आम्ही माघार घेत नाही, आम्ही गिव्हअप करत नाही. हे कारण फक्त आणि फक्त तुम्ही आहात. म्हणून मी हात जोडून तुम्हा सर्वांना शतशः आभार व्यक्त करतो आणि जय भीम करतो. आपण शेवटचा सरणते घेऊन आजच्या कार्यक्रमाची सांगता करावी. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम. नाथि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम. नाथि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमरत्न पॅन्थर मनोज भाई अमर रहे, मनोज भाई अमर रहे.
गंगाधर गाडे सर अमर रहे, भाई संगारे अमर रहे, नामदेव दादा ढसाळ अमर रहे. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभरात्री.